नवरात्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी देवीचा प्रसाद म्हणून कडकण्या केल्या जातात, पण बऱ्याच वेळा त्या खूप कडक किंवा तेलकट होतात. तर आज आपण अगदी कुरकुरीत अशा कडकण्या कशा बनवायच्या याची रेसिपी बघणार आहोत. कडकणी बनवण्यासाठी इथे मी 1.25 वाटी मैदा चाळून घेतलेला आहे, 1 वाटी दूध घेतलेला आहे. यातून आपल्याला गरजेनुसारच दूध वापरायचं आहे. 2 छोटे चमचे पिठी साखर आहे आणि पाव वाटी बारीक रवा आहे. चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि इथे 2 चमचे तेलाचं मोहन आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे तेल घेतलेलं आहे. आता एका ताटलीमध्ये मैदा काढून घेऊया. त्यात आपण घेतलेलं साहित्य एक एक करून ॲड करूया. रवा घालून घेते, पिठी साखर घालतीये, चिमूटभर हळद घालायची आणि गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. काही जणांकडे साखरेऐवजी गुळामध्ये सुद्धा या कडकण्या बनवल्या जातात. पीठ व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं कोमट झाल्यावर आपल्याला आता थोडं थोडं दूध घालून या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मैदा भिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मैदा खूप जास्त घट्ट भिजवायचा नाही आहे आणि खूप सैलही भिजवायचा नाही आहे, मीडियम भिजवायचा आहे. आता 1 तास आपण याच्यावर झाकण ठेवून भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. 1 तासानंतर मैदा रवा छान भिजलेला आहे. पुन्हा एकदा हाताने छान मळून घेते आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या आपल्याला कडकण्या लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता अशा पद्धतीने आपण इथे कडकण्या लाटायला सुरुवात करूया. थोडा मैदा लावून घ्यायचा आहे या लाटीला आधी आणि मग अगदी पातळ आपल्याला या कडकण्या लाटायच्या आहेत, तरच ते छान कुरकुरीत होतात. हे बघा, इथे अगदी पातळ अशी मी कडकणी इथे लाटलेली आहे. आता अशाच पद्धतीने बाकी सर्व कडकण्या मी लाटून घेणार आहे आणि मग आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. इथे आता मी कढईमध्ये कडकण्या तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर आपल्याला कडकण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि तांबूस रंगावर या कडकण्या तळून घ्यायच्या आहेत. कडकण्यांना छान कुरकुरीतपणा यावा यासाठी आपण इथे रवा वापरलेला आहे. इथे बारीक रवा आपण घेतलेला आहे. बारीक रव्याऐवजी तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, या इथे आता कडकणी छान तळून झालेली आहे. बाकी सर्व कडकण्या मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. या इथे आता सर्व कडकण्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत आणि तेलकट बिलकुल झालेल्या नाही आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Amruta's Tasty Kitchen या आपल्या पेजलासुद्धा फॉलो करा.